आज तुम्हाला दाखवून दिलं, एक बाय गोऱ्याला पालकमंत्री माळात आला, तुला सरकुलीचा तालमीचा पट्टा, पण त्या पट्ट्याची सून एक बाय, तू इथं पैसे घेऊन आला, तुझं पैसे कुठं गेलं? खरं ते खरं असतं, खरं ते खरं असतं बाळा. गोऱ्या तू इकडं आला, तुला कापड काढून सुद्धा माघारी पाठवणारी जनता भालक्याची आहे, एवढं ध्यानात ठेव. नाद करणार सरकुलीचा नाद या बिल्लवाला जिकडं असेल तिकडं विजय असणार आहे, जिकडं बिल्लवाला असणार तिकडं विजय, एवढं ध्यानात ठेवा. आज आपल्या आज पंढरपूरला आज पंढरपूरला एक बाय एक पालकमंत्र्याला पाडू शकते. अरे पालकमंत्री, तू पैसा घेऊन बंदोबस्तात येतो, पण एका बाय म्हणजे एक गोरगरीब पेशंटला नीट करणारी डॉक्टर होती, त्या जनतेला कळलं ही प्रणिती एक डॉक्टर लेडीज आहे, गोरगरीबाला चांगला दिवस आणणार आहे. म्हणून एक एक प्रणिती भालके सरकुलकर काय करू शकते या पंढरपूरच्या जनतेला दाखवून दिलं. गोरे तुम्ही इकडे येऊ नका, तुमचा काय उपयोग होत नाही. पाय पाडलं गोरे, एवढं ध्यानात ठेवा. परिचारक काठीने काटा काढायचा नसतो, पण तुला बी कळलं एक सरकुलकर काय करतो, तुला बी कळलं या बाहुबली सावळ्याने इतिहास घडवला, बाय कारखान्याचा निर्णय देती, तसं इथं एक बाय तुझी सत्ता उलटवून टाकली. संघटनेचा विजय बायनं दिला, तसा इथं सुद्धा एका लेडीजनं तुमच्या चारी मुंड्या चित्ता केल्याशिवाय राखलं नाही सरकुलकर. यालाच म्हणायचं भालके घराणं, भालके घराणं. ही भालक्याचा आबडा आहे, तुमच्या लक्षात येऊ द्या. जिल्हा परिषद पंचायत समिती तुम्हाला काय करते हे आता तुम्हाला पट्ट्या हो दाखवून देणार आहे. तुम्हाला वाटत होतं भालके संपला, भालके संपलेला नाही, सगळ्याला सगळ्याला पुरवून उरलेला भालके. आणि त्याचा बी मी एक पट्ट्या संघटनेचा सच्चा कार्यकर्ता राहू शकतो, एवढंच लक्षात ठेवा. भालके काय करू शकतो हे सगळ्या जनतेला कळलं. मी सुद्धा घराघरात जाऊन माझ्या पोराने सुद्धा प्रणिती म्हणे सगळं पाय धरलं. मला एवढाच अभिमान, घरात घरात जाऊन प्रशांत प्रणवराव तुम्ही बहुत ताब्यात घेता, प्रणव तुम्ही बहुत ताब्यात घेता, तुम्ही संपत नाही, एवढं ध्यानात घ्या. हुकुमशाही नाही, हुकुमशाही नाही, ही लोकशाही मार्गाचा विजय, एवढं लक्षात ठेवा. इथनं मोर भालक्याचा नाद करू नका, तुम्हाला कळलं का? एवढाच तुम्हाला सांगायचा आहे, सरकुलीच्या वाघाचा आणि वाघिणीचा विजय आहे.
कुणी पाडले?
बाय पाडू शकते बाय. सरकुलीचा आकडा संपला. कळला.
जनतेचा कुत्ता कळणार नाही.
सरकुलीचा सरकुलीचा हाबडा कसा आहे कळला का सगळ्या जिल्ह्याला, या पालकमंत्र्याला?
अरे जनतेचा कुत्ता कळणार नाही. दाढी रुतली दाढी. अरे यालाच म्हणतात भारत भालके, यालाच म्हणतात भारत भालके.
या गोऱ्याला काळ करून टाकलं, बाजाराला गोऱ्याला काळ करून टाकलं. सरकुलीचा हाबडा कळला का? या गोऱ्याला काळ करून टाकलं.
नाद कराय नाही नानाचा नाद. ही नानाचा आशीर्वाद आहे, नानांचा आशीर्वाद, ही नानाचा आशीर्वाद आहे, ही नानांचा आशीर्वाद आहे, ही नानांचा आशीर्वाद आहे.
ही भारत आघाड्यावर विशेष कळाला भारतराव.